हॅलो आयुष, आहेस कुठं? 12 वाजायला आले, ट्रेन सुटल, ये लवकर चल. अरे मी बोर्डावर आलो, ये लवकर चल, वाट बघतो तुझी.
अरे निघालोय, आलो, 5 मिनिटात येतोय, आलो.
आयुष, किती लेट केलास? 5 मिनिटं आले 12ला, 12ला 12 ट्रेन आहे, बस लवकर चल.
बस चल लवकर, उशीर झाला एक तर. ए आयुष, आद्या, जावा लवकर, तिकीट काढा, खूप उशीर झालाय. मी पण जातो आता घरी, मला पण उशीर होईल जायला मला.
तू लवकर जा काय.
हा, मी जातो सावकाश, चल.
जा सावकाश.
हा चल.
दादा, ट्रेन गेली काय?
आत्ताच गेली ट्रेन, 5 मिनटं झाली असतील, गेली ट्रेन.
अरे शट, ट्रेन पण गेली, तुझ्या मुलं सर्व वाट लागली,
आता काय करू, बॅग भरत होतं रे, कपडे पण भेटत नव्हतं कुठे ठेवलेले ते.
वाट लावलीस.
जाऊ दे, उद्या जाऊ आपण.
अरे आयुष, आता काय करायचं? 12 वाजले, ट्रेन पण गेली, तर जायचं कशा?
अरे तो ऋषी पण फोन उचलत नाही, आता काय. चल बघू, चालत जाऊ, 20 मिनिटाचा तर रोड आहे.
ठीक आहे.
अरे आद्या, पाण्याची बॉटल आणलीस काय रे? ताण लागले खूप.
अरे नाही रे, विसरलो, घाईत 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 आलो तर काय ना आणली.
ताण लागली होती रे खूप. दुकान पण दिसत नाही जवळ कुठं.
हा दुकान पण दिसत
राजा, हा इथे नारळ आहे, पाणी पितो, मला ताण लागली खूप. बॅग पकड जरा. हो दे तिकडं. तुला पाहिजे तो लिंबू पण घे.
नको. हो, उद्या आपल्या ट्रेनमध्ये जाताना होईल. चल.
आता आयला जरा बरा वाटला, ताण भागली, लय ताण लागलेली, जरा घशाला बरा वाटतं आता. अरे आद्या, आपलं अरे 12 2 वाजले, आपला अजून घरी कसं नाही पोचलो आपण?
अरे हो, अरे आपला 20 मिनिटाचा रोड आहे, आपल्या 2 तास झाले, अजून आपण घरी पोचलो नाही. आणि हा रोड काय माझ्या वलकीचा नाही काय, तुझ्या वलकीचा आहे काय?
नाही रे, ओळखीचा रोड वाटत नाही, खरोखर आपण रोड चुकलोय वाटतं.
अरे आपली वाट चुकली.
अरे हो रे, मला पण आता काय समजत नाही कुठं जायचं.
अरे आयुष, मी आता लय थकलोय, मला काही सुचत नाही, मग आता काय करूया आपण?
अरे मला पण आता काय सुचत नाही आहे. आपण जाऊया, जिथं उजेड दिसेल तिथं थांबूया. तसं पण आता 3 वाजले, 2 तासाचा तर प्रश्न आहे. सकाळ झाली की आपण जाऊ.
हा ठीक आहे, हा ठीक आहे, चल. अरे आयुष, तो तिथं कोणतरी माणूस उभा आहे, चल जरा विचारू.
अरे दादा, अरे आम्ही वाट चुकलोय, आम्हाला आमच्या घरी जायचं आहे, मला काय समजत नाही, तू आम्हाला वाट दाखवशील का?
अरे पोरांनो, आता वाजलेत 3 आणि तुम्ही एवढ्या रात्री कुठे फिरताय?
अरे आम्ही वाट चुकलोय, आम्हाला काही समजत नाही, आम्हाला घरी जायचं आहे.
अरे तुम्ही आता वाट चुकला तर तुम्ही घरी कसे जाणार? पोरांनो, तुम्हाला कुठल्या गावात जायचं आहे? तुमच्या गावाचं नाव काय?
दादा, आम्हाला काहीच समजत नाही, आम्ही काय करतोय, कुठं चाललोय, आम्हाला काहीच समजत नाही.
पोरांनो, तुम्ही आता एक काम करा, माझ्यासोबत घरी चला, इकडे तिकडे भटकण्यापेक्षा.
ठीक आहे आद्या, तसं पण आता 3 वाजलेत, 2 तासाचा प्रश्न आहे, त्यांच्यासोबत जाऊया.
हा ठीक आहे, चालेल.
सकाळी उठून घरी जाऊ.
ठीक आहे. चला दादा, जाऊया, येतो आम्ही तुमच्यासोबत.
सकाळी उठून आम्ही घरी जाऊ.
हे चला पोरांनो, आपला घर आला, तुम्ही आता मस्त जाऊन झोपा आणि उद्या सकाळी जावं.
हा ठीक आहे.
बघितलंच मित्रांनो, जर तुम्ही कोकणात जर कधी आलात फिरायला किंवा तुम्ही कोकणात नवीन असाल तर असं जर अंगावरून काढलेला जर नारळ आणि लिंबू असेल ना, तर त्याला तुम्ही हात लावू नका, नाहीतर तुमच्यावर पण अशी वेळ येऊ शकते.